मराठवाड्यातील महापुरात शेकडो दुधाळ जनावरे वाहून गेली. तालुक्यात सध्या चाऱ्याची चणचण आहे. त्यातच भूम परंडा तालुक्यात रस्ते खचलेत, पूल वाहून गेले. त्यामुळे दूध संकलन काही काळ ठप्प झाले आहे. शेतकऱ्यांनी जीवावर उदार होऊन दूध घालवायला सुरुवात केली आहे. तरी हे प्रमाण अत्यल्प आहे. सध्या दूध संकलन सत्तर टक्क्यांनी घटले आहे. याचा थेट परिणाम खवा उद्योगावर झाला आहे. खवा उत्पादनही निम्म्यावर आले आहे. महापुरामुळे खवा उद्योग संकटात आला आहे.
मी विजयनगर जाम, तालुका भूम, जिल्हा धाराशिव इथून गुळव्याप्पा मावा पेढा व खवा सप्लायर या उद्योग समूहातून आपल्यासमोर आमची व्यथा मांडित आहे. या भूम परांडा तालुक्यामध्ये पूर परिस्थिती पूर परिस्थिती भयानक झाली असून या पूर परिस्थितीचा फटका शेतकऱ्याला तो बसलाच, परंतु आमच्यासारख्या खवा व पेढा उद्योग क्षेत्रालाही बसलेला आहे. या पूर परिस्थितीमुळे दूध देणाऱ्या गायी म्हशी मोठ्या प्रमाणात वाहून गेल्या, मृत्युमुखी पडल्या आणि जे काय गायी म्हशी राहिलेल्या आहेत त्या साथीच्या आजाराने पशुखाद्य शेतकऱ्याचे भिजले, चारा नसल्यामुळे या धंद्यावर मोठे संकट आले असून या जिल्ह्यास आधार द्यायचं काम जर केलं असेल तर ते म्हणजे धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर साहेबांनी, तसेच माझे या माध्यमातून कलेक्टर साहेब आणि राज्य शासनाला, मुख्यमंत्री महोदयांना हात जोडून नम्र विनंती की आमच्या खवा व पेढा उद्योगास भरीव अशी मदत देऊन या धंद्यास नवीन उभारी देण्यासाठी आपण मदत करावी, एवढी माझी राज्य सरकारकडे हात जोडून नम्र विनंती.